आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
आंदोलन करताना काही केसेस नाही लागल्या?
खूप. असा कुठला जिल्हा नाही आहे की जिथे आमच्या विरोधामध्ये काय म्हणतात त्याला, आमच्या विरोधामध्ये कुठली केस नाही आहे, कुठल्या कोर्टामध्ये आमच्या विरोधामध्ये एखादी तक्रार नसेल किंवा प्रकरण नसेल. आणि कुणी पर्सनल लोकांशी कधीच भांडणे नव्हती. गव्हर्नमेंट वर्सेस आम्ही राहिलो. कारण रस्ते अडवणे, लक्ष वेधून घ्यायचं होतं ना. सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या पद्धतीचे आंदोलनं करताना तुम्ही जर एका कडेला उपोषणाला बसले तर तुम्हाला मरेपर्यंत कोणी येत नाही बघायला. आता तर परिस्थिती फारच विदारक झालेली. तुमच्या पेंडॉलला देखील कुठले अधिकारी येऊन तुमची दखल घेत नाही किंवा खरंच तुम्ही उपाशी आहात किंवा तुमची तब्येत कशी आहे याची दखलही जेव्हा लोक जाऊन सांगतील तेव्हा कुठे घेतल्या जाते. तर ते लक्ष वेधून घेण्यासाठी शासनाचं आंदोलनाचे खूप वेगळे वेगळे प्रकार आम्ही केलेत. त्यामध्ये रस्ते अडवणे, मोठमोठे रस्ते जाम करणे, त्यानंतर बाटली आंदोलन, म्हणजे एखाद्या मग आमदारांच्या घरासमोर जाऊन आम्ही तिथे पण आंदोलनं केली. असं खूप वेगळे वेगळे नाना प्रकारचे आंदोलनं केली.